की चौदा ते अठरा वयोगटातली मुलं ही साधा भागाकार करू शकत नाही आणि नीटपणे वाचू शकत नाहीत, ज्याला काही अर्थच नाही. मग शाळेतून पास कशी झाली मुलं? तर पहिली ते आठवी पास झाली. ही शिक्षण व्यवस्था अत्यंत वाईट अवस्थेत आहे आणि वाईट अवस्थेचं कारणच असं की राज्य सरकारला ही आपली जबाबदारी वाटत नाहीये. आज देशामध्ये पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट असताना शिक्षणावरती आपण खर्च किती करतो आणि Maharashtra राज्यात किती करतो? हे जर कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईज असतील तर या शिक्षण व्यवस्थेला अर्थ काय? ना शिक्षक, ना प्राध्यापक, ना विद्यार्थी, कोणीच सुरक्षित आयुष्य जगत नाहीये. नमस्कार. आजचा विषय शिक्षण क्षेत्राविषयीचा एक महत्वाचा अहवाल. नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना जर भागाकार किंवा गुणाकार करताना अडचण वाटत असेल आणि स्वच्छ मराठी किंवा इंग्रजी या चौदा ते अठरा वर्षाच्या मुलांना नीटपणे वाचता येत नसेल तर मग शिक्षण व्यवस्था कोणत्या दर्जाची आहे याच्याविषयी आपण काय म्हणूया? Annual status of education, थोडक्यात असर असं त्याचं शॉर्ट फॉर्म आहे. ही संस्था आहे आणि प्रथम नावाची जी काही एनजीओ आहे शिक्षण व्यवस्थेत काम करते आणि गेली काही वर्ष करते, म्हणजे मला वाटतं जवळजवळ तीन दशकापेक्षा जास्त काळ करते. आणि दरवर्षी त्यांचा एक अहवाल येतो की ॲन्युअल स्टेटस ऑफ एज्युकेशन. तर Maharashtra राज्यामध्ये त्यांनी ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी आहेत चौदा ते अठरा वर्ष यांची सातत्याने त्यांच्या त्या वयाप्रमाणे एक एक प्रकारची परीक्षाच घेतली की त्यांना किती त्यांनी ज्ञान आत्मसात केलेलं आहे. आणि त्यातला हा अहवाल आहे की चौदा ते अठरा वयोगटातली मुलं ही साधा भागाकार करू शकत नाहीत आणि नीटपणे वाचू शकत नाहीत आणि हीच मुलं पुढे फार पुढे जाऊ शकत नाहीत. भले त्यांची स्वप्न डॉक्टर इंजिनियर होण्याची असतील, युपीएससी पास होऊन I S किंवा आणखीन कुठे जाण्याची असतील, मोठ्या नोकऱ्या करण्याची असतील, पण ते नाही होऊ शकत. कारण ज्ञानाचं जे काही एक सोर्स जो होता ग्रामीण शालेय जीवनामध्ये, आणि ही वय ही मुलं म्हणजे चौदा ते अठरा म्हणजे ही बारावीपर्यंत, नववी ते बारावी या कालखंडात जर असं कच्चं अपुरं किंवा ज्याला काही अर्थच नाही, मग शाळेतून पास कशी झाली मुलं? तर पहिली ते आठवी पास झाली. शिक्षण व्यवस्थेतला हा निर्णय आहे सरकारचा. आणि मग पुढे काय होतं? पुढे मग ही मुलं नापास होत होत त्यानंतर एक अशी परिस्थिती असते की आपण बघतो की एस एस सी आणि बारावीला लाखो मुलं बसतात, पण काही मुलं पास होतात. पासांची संख्या फार कमी असते.
अशा या परे पण ती लाखांची संख्या असते. पण फार पुढे न गेल्यामुळे हे कौशल्याला कौशल्य विकासाच्या कामासाठी उपयुक्त आहेत असा एक शेरा मारून त्यांना पुढे ढकलण्यात येतं. म्हणजेच काय, स्किल्ड वर्कर्स याच्यातून निर्माण होतील अशी एक संकल्पना सरकारने करून घेतली आहे आणि हा यांच्या शिक्षण व्यवस्थेचा एक भाग आहे. इतकी दैन्यावस्था आपल्या जर Maharashtra सारख्या प्रगत पुरोगामी ज्या ठिकाणी शिक्षणाविषयीचे महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यो सावित्रीबाई फुले आणि अर्थातच अनेक समाजसुधारक या Maharashtra मध्ये त्यांनी शिक्षण व्यवस्थेत भर दिला. विठ्ठल रामजी शिंदे असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील आणि होय म्हणजे विदर्भामधले अनेक संत हे शिक्षण व्यवस्थेतूनच महती सांगत पुढे गेलेले आहेत. देवकीनंदन गोपाळा म्हणणारे आमचे, त्यांनी शिक्षणाचाच पाया घातला आणि आपल्यातले अनेक महापुरुष Maharashtra त हे शिक्षण व्यवस्थेचे जनकच आहेत. इतकं मोठं काम Maharashtra त असताना आज Maharashtra ची ही गेल्या दहा पंधरा वर्षातली पिढी, तरुण पिढी, विद्यार्थ्यांची पिढी या अवस्थेत आहे आणि ते कौशल्यासाठी पात्र आहेत. म्हणजे कोणतं कौशल्य त्यांच्याकडे आहे? ज्यांना भागाकार गुणाकार किंवा वाचता येत नसेल त्यांनी करावं काय त्यांच्या आयुष्यामध्ये? आणि मग या पुढच्या ही जी पिढी पुढे, तरुणांची जी पिढी आहे, ही या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये यांचं स्थान काय, उत्पादन व्यवस्थेत स्थान काय? का त्यांनी फक्त बटाटेवडे तळावेत असं या देशाच्या सरकारला वाटतं? आणि होय, Maharashtra च्या सरकारला पण वाटतं का की त्यांनी पाव पावभाजीच्या गाड्या चालवाव्यात, बटाटेवडे विकावे, भाजी विकावेत, किंवा कुठला तरी एक छोटासा कोर्स करून कुठला तरी छोटे इंडस्ट्रियल प्रॉडक्ट जे असतात ते करावेत? शेवटी त्यांचं आयुष्य एवढ्यापुरतंच मर्यादित. त्यामुळे शिक्षण व्यवस्थेच्या ह्या भयानक अवस्थेचा एक दर्शन या अहवालाने घडवलेलं आहे. प्रथम हे सातत्याने करते. प्रथम ही संस्था ही असर हा जा त्यांचा जो काय ॲन्युअल रिपोर्ट आहे, ॲन्युअल स्टेटस ऑफ एज्युकेशन हा रिपोर्ट आहे, म्हणजे थोडक्यात असर, हा असर आपल्याला दिसतोय की शिक्षण व्यवस्था अत्यंत वाईट अवस्थेत आहे. आणि वाईट अवस्थेचं कारणच असं की राज्य सरकारला ही आपली जबाबदारी वाटत नाहीये की आम्ही आमची पिढी पहिलीपासून ते दहावी बारावीपर्यंत पाच रुपयाच्या शिक्षणातून पुढे गेली, पण चांगलं शिक्षण मिळालं. म्हणजे म्युनिसिपल शिक्षण असेल, हायस्कूलचं शिक्षण असेल, ते अनुदानित शाळा असतील, दहावी अकरावीपर्यंत शिक्षण मिळालं, पण त्या अत्यंत उत्कृष्ट शाळा होत्या. त्या मुंबईतल्या असतील, Maharashtra तल्या जिल्ह्या जिल्ह्यात असतील, त्या उत्कृष्ट शाळा होत्या, शिक्षण चांगलं मिळालं आणि अनेक विद्यार्थी परदेशात पण गेलेत आणि या देशामध्ये नामवंत असे लोक त्यातून निर्माण झालेले आहेत. पण आजची अवस्था काय? आजच्या अशा तऱ्हेच्या शिक्षण व्यवस्थेतून नामवंत कसे निर्माण होतील?
आणि स्वतःहून शिकून काही पुढे जाणारे लोक त्यांच्या मागे काहीतरी असेल तरच ते पुढे जातील आणि जातात लोक. स्वबळावरती काही मुलं पुढे जातात, मान्य आहे, पण तो संपूर्ण समाज कसा पुढे जाईल? समाज मागासच राहील. शैक्षणिकदृष्ट्या समाज मागास राहणारी शिक्षण व्यवस्था ही कोणत्या कामाची आहे? या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले असते तर त्यांनी शेतकऱ्यांचा आसूड या राज्यकर्त्यांवरती उगारला असता. ही अवस्था राज्यकर्त्यांनी निर्माण केलेली आहे. आज देशामध्ये पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट असताना शिक्षणावरती आपण खर्च किती करतो आणि Maharashtra राज्यात किती करतो, हे प्रश्न आता लोकांनी विचारलेच पाहिजेत. बारावीपर्यंत मोफत शिक्षण का नाही? राईट टू एज्युकेशन कायदा होऊन सुद्धा दहा वर्ष झालेली आहेत, पण शिक्षणाचा अधिकार मिळून, पण स्वातंत्र्यानंतर जे चांगलं शिक्षण मिळालं, लोक गरीब होते पण चांगलं शिक्षण व्यवस्था होती आणि होय, शिक्षणातले चांगले मास्तर पण होते, ते भले ते गरीब असतील, पण आज जे शिक्षक, जे प्राध्यापक शिकवतात त्यांचं धोरण काय? शाळा कॉलेजमध्ये शिकवण्यापेक्षा क्लासेस चालवणं याच्यात अधिक पैसा मिळतो. त्यामुळे संपूर्ण शिक्षक वर्गाला जर पगारच मिळत नसेल, अध्यापक आणि प्राध्यापक हे जर कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईज असतील तर या शिक्षण व्यवस्थेला अर्थ काय? ना शिक्षक, ना प्राध्यापक, ना विद्यार्थी, कोणीच सुरक्षित आयुष्य जगत नाहीये अशी शिक्षण व्यवस्था. आणि म्हणून असरचा हा जो रिपोर्ट आहे हा अतिशय गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि म्हणून जर या संपूर्ण ग्रामीण Maharashtra तले पन्नास टक्केपेक्षा अधिक विद्यार्थी यांना हे प्राथमिक शिक्षण वयाच्या चौदाव्या अठराव्या वर्षी सुद्धा ज्ञात नसेल, जे खरं म्हणजे तिसरीतच व्हायला पाहिजे, ते त्यांना चौदा ते अठरा वर्षामध्ये होत नसेल तर ही एक भयानक आणि भयावह परिस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या पिढीचं आपणच किती नुकसान करतो याचं भान आपल्याला असणं आवश्यक आहे. म्हणून हा अहवाल सरकारने अत्यंत गांभीर्याने घ्यावा आणि लोकांनी पण अत्यंत गांभीर्याने घ्यावा. जर तुम्ही शिक्षण आम्हाला बारावीपर्यंत दर्जेदार देऊ शकत नसाल आणि सरकारच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये धोरण नसेल आणि तुम्ही बजेटमध्ये अप्रोप्रिएट खर्च करू शकणार नसाल तर तुम्हाला सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही. हे जनतेने आता आपल्या मताच्या अधिकारातून दाखवून देण्याची गरज आहे. जनता जोपर्यंत बोलणार नाही तर हे निगरगट्ट सरकार बिलकुल ऐकणार नाही. आणि म्हणून हा मतदानाचा प्रश्न झाला पाहिजे. असाचा रिपोर्ट असरदार व्हायचा असेल तर त्याच्यामागे कोट्यवधी गरीब मध्यमवर्गीय माणसांना जे शिक्षण मिळतं त्याचं दर्शन या प्रथम या संस्थेच्या या असर नावाच्या अहवालातून झालेलं आहे. त्याचं प्रतिबिंब हे सरकार आम्हाला नको. का नको? कारण नवीन शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांनी नव्वद टक्के वंचित, बहुजन, एस सी, एस टी, गरीब याला शिक्षण व्यवस्थेच्या बाहेर ठेवलेलं आहे. जे Maharashtra सरकार, शिंदेचं सरकार पासष्ट हजार शाळा सी एस आर खाली कोणातरी चालवायला देतं स्वतः चालवण्याच्या ऐवजी, हे कसलं सरकार आहे ज्यांना शिक्षणाची जबाबदारी घ्यायची नाही, ज्यांना शाळा चालवायची जबाबदारी घ्यायची नाही? का तर पटसंख्या कमी. अरे पटसंख्या निर्माण करण्याकरता तुम्ही काय केलं? आणि म्हणून ज्यांच्याकडे पैसा आहे ते चांगल्या शिक्षणासाठी आपल्या पाल्यांना, मुलांना दुसरीकडे घालतात, पण ज्यांना ज्यांच्याकडे पैसा नाही, जे गरीब आहेत त्यांनी काय करावं? आणि म्हणून हा प्रश्न नवीन शिक्षण नीती गेल्या दहा वर्षातली ही मोठ्या श्रीमंत राजकारणी आणि कॉन्ट्रॅक्टर्सना शिक्षण व्यवस्थेचं कंत्राट सोपवणं हेच झालेलं आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटी, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी, तमाम जगभरातल्या सर्व महत्वाच्या युनिव्हर्सिटींनी या नवीन शिक्षण नीतीमध्ये भारतातल्या महत्वाच्या हजारो एकर जागा बळकावल्या आहेत. जसे उत्पादनाचे कारखाने असतात वस्तूंचे, तसे शिक्षणाचे कार्य कारखाने या स्वस्त जागा जिल्ह्याच्या आसपास, छोट्या शहरांच्या आसपास आणि मोठ्या शहरांच्या आसपास सुद्धा यांनी पटकावलेले आहेत. आणि हे नवीन शिक्षण नीतीमधलं पहिलं धोरण आहे. आणि जगभरची गुंतवणूक या जमिनीत झाल्यानंतर त्यांची गुंतवणूक या शिक्षणाच्या कारखान्यांमध्ये होणार आणि त्यांचं शिक्षण या देशामधल्या दहा टक्के मध्यम वर्ग आणि श्रीमंत वर्गालाच परवडणार आहे. आणि त्या आंतरराष्ट्रीय दर्जाचा आम्ही देऊ. तुम्ही जाऊ नका लंडनला, तुम्ही जाऊ नका अमेरिकेला, तुम्ही जाऊ नका युरोपला, तुम्ही आमच्याच देशात हार्वर्डची एक शाखा निघेल, केम्ब्रिजची एक शाखा निघेल. हे या या देशातल्या दहा टक्के श्रीमंतांना या देशातले कंत्राटदार आणि राजकारणी आणि उद्योगपती लोक सांगतायत. ही नवीन शिक्षण नीती आहे. आणि या नवीन शिक्षण नीतीमध्ये जे काय असेल ते खाजगी असेल, सरकार त्यांना मदत करेल, पण नव्वद टक्के लोकांना शिक्षणापासून लांब ठेवणं हे मनुस्मृतीचं धोरण म्हणजे नवीन शिक्षण नीती आहे. आणि म्हणून असरने जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल अत्यंत गंभीरतेने भारतातील जे अठरा वर्षाच्या पुढचे मतदान करणारे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे पालक आहेत, आई असेल किंवा बाबा असतील, त्यांनी आपल्या मुलांचे हाल जर कळले असतील तर हे हाल करणाऱ्या शिक्षण नीतीचे जे राज्यकर्ते आहेत यांना धडा शिकवण्याकरता हा अहवाल गांभीर्याने घ्यावा आणि आपलं मत या नवीन शिक्षण नीतीविरुद्ध आणि या व्यवस्थेविरुद्ध जे शिक्षणाचं बाजारीकरण, शिक्षणाचं खाजगीकरण आणि संपूर्ण शिक्षक आणि प्राध्यापक यांना बाजारू बनवणारी ही शिक्षण नीती आहे. आणि म्हणून आमचे मास्तर असे होते, आमचे मास्तर तसे होते. पु ल देशपांडेंचे मास्तर सर्वांना माहिती आहेत, पण आमचे मास्तर काय करतात? आमचे गुरुजी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी होते. आत्ताच्या गुरुजींना पोटापाण्याची जर भ्रांत असेल आणि त्यांची पेन्शन मिळणार नसेल आणि त्यांची नोकरी कॉन्ट्रॅक्टवर असेल, ते शिकवणार तसे कसे? त्यामुळे कंत्राटी शिक्षक, कंत्राटी प्राध्यापक आणि आमच्या विद्यार्थ्यांना तर काही चॉईसच नाहीये. आम्ही गरिबांच्या घरात जन्माला आलो म्हणून मला आम्हाला असं शिक्षण, त्यामुळे आम्हाला भागाकार येत नाही, आम्हाला गुणाकार येत नाहीत, आम्हाला वाचता येत नाहीत. आम्ही फक्त काही छोटी मोठी कौशल्याची म्हणून जी कामं आहेत, स्किल इंडियामध्ये स्टार्टअप निर्माण करा म्हणून आम्हाला सांगण्यात येतं, तेवढ्याच करता आम्ही पात्र आहोत. आणि म्हणून अत्यंत चीड अडणारी व्यवस्था गेल्या काही वर्षात शिक्षण व्यवस्थेमध्ये निर्माण झालेली आहे, ते राज्यकर्त्यांनी आणलेली आहे. आणि म्हणून ही नवीन शिक्षण व्यवस्था जेव्हा राईट टू एज्युकेशन निर्माण होते त्याच वेळेस तो राईट टू एज्युकेशन मारून टाकण्याचं काम जी राज्यव्यवस्था करते, जी शिक्षण व्यवस्था करते, त्यांना तुम्हाला घरी बसवल्याशिवाय आपल्याला पुढच्या पिढीला चांगलं शिक्षण देणं आणि चांगलं शिक्षण बारावीपर्यंत फुकट देणं ही मागणी जनमानसाची व्हायला पाहिजे. आणि होय, सर्व राजकीय पक्षांना हा इशारा आहे, तुम्ही जर अशी शिक्षण नवीन पद्धती जर आमच्यासाठी निर्माण करू शकणार नसाल तर तुम्ही राज्य करण्याला नालायक आहात, तुम्हाला मी मत देणार नाही, असं या असरच्या अहवालातून लोकांनी निष्कर्ष काढला पाहिजे. आणि शिक्षणाचा धंदा करणाऱ्या राज्यकर्त्यांना घरी बसवा असा एक इशारा, असा एक नारा, अशी एक चळवळ पुढच्या काही दिवसात निर्माण होणं हे या असरच्या अहवालाचा असर झाला पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. इथेच थांबतो. या अहवालातून बोध घेऊन समाजाने चुकीचं आहे काय ते बदललं पाहिजे. आम्हाला जे हवं या लोकशाहीत जनता मुख्य आहे, कंत्राटदार आणि राजकारणी आणि मनमानी करणारे हुकुमशहा आम्हाला चालणार नाहीत हे सांगण्याचं आपल्याला भान येऊ याकरता असरचा अहवाल हा नीटपणे वाचावा आणि त्याच्यावरती बदल म्हणून आपण आपलं भवितव्य सुरक्षित करण्याकरता आपल्या मतदानाचा वापर करावा हे मला या ठिकाणी सांगायचे. धन्यवाद. इथेच थांबतो.